नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप अशा कमेंट्स आलेल्या आहे की पायऱ्यांचा व्हिडिओ बनव दादा आता नऊ तारखेच्या मैदानाचा. तर मित्रांनो, नऊ तारखेला मैदान होणार आहे छत्रपती केसरी दोन हजार चोवीस ओपनचं मैदान आहे मित्रांनो हे. आणि इथं तुम्ही प्रथम पारितोषिक बघू शकता, सोनं पंधरा ग्रॅम सोनं असं आहे. आणि दुसरं पारितोषिक तुम्ही बघू शकता दहा ग्रॅम सोनं असं आहे. तर मित्रांनो, या मैदानात खूप असे टॉपचे नंदी येणार आहेत आणि तुम्हाला माहीत असेलच, असं बक्षीस आहे म्हटल्यावर पायऱ्यासुद्धा टॉपचेच होतात. आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजेलच कोणते पैरे कोणाला असणार आहेत आणि काही संभावित पैरे आहेत, काही फिक्स पैरे आहेत, ते पुढीलप्रमाणे असतील. खूप अशा कमेंट्स आलेल्या मित्रांनो की बिंदोरचा बादशाह mathur हा आपल्याला मैदानात दिसेल की नाही. तर मित्रांनो, नऊ तारखेच्या मैदानात मात्र आपल्याला mathur दिसणार नाही आणि mathur कोणत्या मैदानात दिसेल हे तुम्हाला मी आपल्या व्हिडिओद्वारे समजेलच. आणि मित्रांनो, द्वारलीकरांचा हरण्या सिक्स टू टू हा सुद्धा आपल्या नऊ तारखेच्या मैदानात दिसणार नाही मित्रांनो. त्याचं नियोजन पुढील कसे असेल ते सुद्धा आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजेलच. मित्रांनो, पहिला आणि फिक्स फायर आहे मित्रांनो हा सप्तहिंद केसरी भारत. मित्रांनो, मागील मैदानामध्ये तुम्ही बघितलं असेलच की एक नंबरचं पारितोषिक ज्याने फटकवलं असा भारत आपल्याला नऊ तारखेच्या मैदानात शंभर टक्के दिसणार. आणि मित्रांनो, सर्वजण बोलतो ते भारत संपला, भारत संपला. मित्रांनो, भारत हा संपलेला नाही मित्रांनो, सर्वांचा वेळ असतो, काल असतो, तो मात्र त्याने गाजवून ठेवलेला आहे, आतासुद्धा गाजवतोय असा भारत. आणि मित्रांनो, भारतचा पायरा असणार आहे सुंदर बॉस. मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर हा आपल्याला नऊ तारखेला भारत बरोबर पलताना दिसणार. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे सुंदर जास्त मैदानात येत नाही, पण ज्या मैदानात येतो त्या मैदानात गुलाल शंभर टक्के घेतो. आणि आता आपल्याला नऊ तारखेला ही जोडी बघायला मिळणार. आणि मित्रांनो, कमेंट्स करून सांगा तुम्हाला कसं वाटतं ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळणार आहे. पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो, मागील मैदानामध्ये तुम्ही बघितलं असेलच दोन नंबरचं ज्याने पारितोषिक फटकवलं असा पिस्टन दोन लाख रुपये मात्र प्रथम पारितोषिक होतं. तिथे एक लाखाचा मानकरी झालेला पिस्टन आपल्याला नऊ तारखेच्या मैदानात शंभर टक्के दिसणार. आणि त्याचा पायरा असू शकतो कॉकटेल. मित्रांनो, त्याच मैदानात ज्याने एक नंबरचं पारितोषिक फटकवलं असा कॉकटेल. मित्रांनो, दोन्ही नंदी टॉपचे नंदी आहेत, टॉपची जोडी आहे मित्रांनो. पिस्टनला खूप स्पीड लागते, कॉकटेललासुद्धा सु खूप स्पीड लागते मित्रांनो. आणि आपल्या नऊ तारखेला ही जोडी बघायला मिळू शकते. सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो, बलमासुद्धा आपल्याला नऊ तारखेच्या मैदानात दिसणार. आणि मागील मैदानामध्ये तुम्ही बघितलं असेलच बलमासुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे, नंबरमध्ये राहतोय, गुलालामध्ये राहतोय. आणि आता नऊ तारखेला बलमाचा पायरा असू शकतो रायफल, पब्लिकचा भिताड. मित्रांनो, बघ तुम्हाला माहीत असेलच पब्लिकवरून टॉपचं नंदी म्हणून रायफलला ओळखलं जातं आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळखलं जातं. ही जोडी पळण्याची खूप दाट शक्यता आहे मित्रांनो, परंतु काही गडबड झाली, पायरा चेंज झाला तर मित्रांनो बलमा आणि मैब्या, मित्रांनो मैब्या आणि बलमा ही जोडीसुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. संभावित पायरा आहे मित्रांनो हा.
आणि मित्रांनो, लखनसुद्धा फॉर्ममध्ये आला आहे. मित्रांनो, लखनसुद्धा गुलालामध्ये राहतोय आता. आणि लखनसुद्धा आपल्या नऊ तारखेच्या मैदानात दिसणार. संभाजीनगर एक्सप्रेस लखन याचा पायरा असू शकतो चिक्या. मित्रांनो, चिक्या आणि लखन यांचा पायरा जुळून येऊ शकतो, कारण तुम्हाला माहिती आहे लखन हा आतून खूप स्पीड लावतं आणि चिक्या पब्लिकचा बादशाह आहे. मित्रांनो, चिक्या आणि लखन यांची जोडी जर जमली तर गुलाला मिळू शकते, कारण आता टॉपच्या मैदानात सर्व टॉपचेच पैरे आपल्याला बघायला मिळत आहेत. मित्रांनो, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट म्हणजे सर्जा. मित्रांनो, सर्जासुद्धा आपल्याला या मैदानात दिसणार. आणि मित्रांनो, सर्जाला कमबॅकची खूप गरज आहे. दोन मैदानात मी बघितलं असेल गुलालापासून वंचित राहिला आहे सर्जा आणि आता त्याला कमबॅक मिळवून देऊ शकतो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, ज्या ज्या मैदानात सर्जा आणि बाब्या यांची जोडी पळाले त्या त्या मैदानात मात्र गुलालाचे मानकरी झालेले आहे ते. आणि इतिहास आहे मित्रांनो हा, लगातार दोन नंबर एक एक नंबर मिळवले या जोडीने. आणि आता खूप दिवसांनी आपल्याला बाब्या आणि सर्जा यांचा पैरा जुलेल का आणि मैदानात गुलाल होईल का आणि सोन्याचं बक्षीस आहे मित्रांनो, तिथे सोन्या मिळेल का. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur. मित्रांनो, bakasur मात्र खूप फॉर्ममध्ये आहे आता. दोन मैदानामध्ये एक एक नंबरचं पारितोषिक ज्याने फटकवलं आहे, ट्रॅक्टर दोन लाख असे मोठे मोठे पारितोषिक ज्याने मिळवले आहेत लगातार. आणि आता मित्रांनो सोनं दिड तोल सोनं मित्रांनो हा बक्षीस आहे. आणि आता याचा पैरा या मैदानात असू शकतो घोटचा सर्जा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे ही जोडीसुद्धा अपराजित जोडी आहे, कारण ज्या ज्या मैदानात ही जोडी पळाली आहे त्या त्या मैदानात मात्र गुलाल झाला आहे मित्रांनो. आणि आता नऊ तारखेला टॉपच्या जोडी आणि टॉपचं मैदान आणि टॉपचं बक्षीस असं समीकरण जुळलं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला काय वाटतंय, घोटचा सर्जा आणि bakasur ही जोडी जमेल का आणि गुलाल होईल का? तर मित्रांनो, तुमचं काय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय तुम्हाला देईल. आणि तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.